करमाळ्याचे विद्यमान आमदार sanjaymama shinde हे पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात दिसणार हे निश्चित आहे. sanjaymama shinde हे अपक्ष आमदार असून ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक आहेत. दरम्यान अजितदादा पवार हे भाजप व शिवसेना शिंदे गटासोबत महायुतीत आहेत. महायुती म्हणूनच आगामी विधानसभा निवडणूक लढविली जाण्याची चिन्हे दिसत असताना sanjaymama shinde हे महायुतीचे उमेदवार असणार की ते पुन्हा एकदा अपक्षच निवडणूक लढविणार याबाबत करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या उत्सुकता निर्माण झाली आहे. आमदार sanjaymama shinde यांची राजकीय वाटचाल आणि करमाळ्यातील राजकीय वातावरण विचारात घेतले तर sanjaymama shinde हे आगामी विधानसभा निवडणूक ही अपक्ष म्हणूनच लढतील अशीच शक्यता सध्या राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. sanjaymama shinde हे अपक्ष लढतील यासाठी काही कारणेही असून त्या कारणांचा विचार केला तर करमाळा विधानसभा मतदारसंघावर पडू शकणारा मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा प्रभाव हे एक प्रमुख कारण आहे. सोबतच मतदारसंघातील सर्व समाज घटकांचे समर्थन मिळवण्यासाठी अपक्ष म्हणून होऊ शकणारा फायदा याचाही विचार sanjaymama shinde यांच्याकडून केला जाऊ शकतो. मामांनी अपक्षच लढावे अशी असलेली sanjaymama shinde समर्थक बहुतांशी पदाधिकाऱ्यांची इच्छा हे देखील कारण sanjaymama shinde हे अपक्ष लढतील यासाठी पूरक ठरत आहेत. दरम्यान अशीच काही कारणे असून या कारणांमुळे sanjaymama shinde हे करमाळा विधानसभा निवडणूक अपक्षच लढतील असे समजून येऊ लागले आहे. दरम्यान sanjaymama shinde यांची करमाळा विधानसभा मतदारसंघातील राजकीय वाटचाल विचारात घेतली तर त्यांनी नेहमीच बेरजेच्या राजकारणाला महत्त्व दिल्याचे दिसून येते. तसे पाहिले तर 2009च्या विधानसभा निवडणुकीवेळीच शिंदे यांची करमाळ्याच्या राजकारणात अप्रत्यक्षरित्या एंट्री झाली होती. त्यावेळी करमाळा विधानसभा मतदारसंघात माढा तालुक्यातील 36 गावांचा समावेश झाला होता. 2009मध्ये sanjaymama shinde हे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, मात्र त्यांचे करमाळा विधानसभा मतदारसंघावर पूर्ण लक्ष होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत sanjaymama shinde यांनी करमाळा विधानसभा निवडणूक लढविण्याचे निश्चित केले. त्यावेळी sanjaymama shinde यांना वेगवेगळ्या पक्षांकडून करमाळा विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी उमेदवारीची ऑफर होती, मात्र त्यांनी स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढविण्याला पसंती दिली. त्यावेळी ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. मात्र त्यांनी मिळविलेली 58,377 मते ही लक्षवेधी ठरली होती. सोबतच त्या निवडणुकीत विजयी उमेदवार ठरलेले शिवसेनेचे नारायण पाटील यांच्यापेक्षा साधारणतः 2297 इतकी मते त्यांना कमी मिळाली होती. त्यातच त्या निवडणुकीत इतर 3 उमेदवार हे शिंदे यांच्या नावाशी साधर्म्य असणारे होते. त्यांना मिळून 2814 इतकी मते मिळाली होती. एकूणच त्या निवडणुकीचा आढावा घेतला असता त्या निवडणुकीच्या काळामध्ये sanjaymama shinde हे करमाळा विधानसभा मतदारसंघात यापुढील काळातही ॲक्टिव्ह राहणार हे लक्षात आले होते. अपेक्षेप्रमाणे sanjaymama shinde हे करमाळ्याच्या राजकारणात पुढील काळामध्ये सक्रिय राहून बेरजेचे राजकारण करत राहिल्याचे दिसून आले. दरम्यान पुढील काळात त्यांच्या नेतृत्वाची करमाळा तालुक्यातील वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये चमक दिसून आली. त्यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या निवडणुका या लढविल्या गेल्या. solapur जिल्हा परिषद सत्तेच्या माध्यमातून sanjaymama shinde यांनी करमाळा तालुक्याला त्या काळात झुकते मापी दिले होते. दरम्यानच 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसने माढा लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी ऑफर दिल्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली sanjaymama shinde यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात माढा लोकसभा निवडणूक लढविली होती. मात्र त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यावेळी पाठोपाठ असणाऱ्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत sanjaymama shinde उभा राहणार की नाही हा विषय चर्चेत आला होता. मात्र शिंदे हे निवडणुकीला उभा राहणार हे स्पष्ट झाले. त्या काळात करमाळा राजकारणात वेगवेगळ्या घडामोडीही घडल्या होत्या. त्या घडामोडींचा फायदा शिंदे यांना होत गेला. 2019ला sanjaymama shinde Rashtrawadi काँग्रेसकडून निवडणूक लढवितील असे वाटत असतानाच त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढविण्याचे निश्चित केले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. तर करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी sanjaymama shinde यांना साथ देण्याचे ठरवले होते. या सर्व राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर 2019ला 78,822 मते घेऊन sanjaymama shinde हे विजयी झाले आणि करमाळ्याचे आमदार बनले. त्यांनी अपक्ष उमेदवार असणारे नारायण पाटील यांचा 5494 इतक्या मतांनी पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आलेले असतानाही sanjaymama shinde यांनी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचे संबंध जोपासत फडणवीस मुख्यमंत्री होणार असतील तर त्यांना पाठिंबा देण्याची भूमिकाही त्यावेळी घेतली होती. मात्र पुढे महाविकास आघाडी सरकार स्थापले जात असताना sanjaymama shinde हे महाविकास आघाडीसोबत राहिले. पुढील काळात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट, गटबाजी, सत्ताबदल असे काही प्रकार राजकीय पातळीवर घडत गेले. या सर्व काळात अजितदादा हेच माझा पक्ष असे जाहीर करून sanjaymama shinde हे अजितदादांसोबत राहिल्याचे दिसून आले होते. या पार्श्वभूमीवरच 2024ची लोकसभा निवडणूक पार पडली. त्यावेळी महाविकास आघाडीविरुद्ध महायुती असा सामना राज्यात रंगला होता. त्यात महाविकास आघाडीने बाजी मारल्याचेही दिसून आलेले आहे. sanjaymama shinde यांचा संबंध असलेल्या करमाळा व माढा तालुक्यानेही महाविकास आघाडीला साथ दिली. शिंदे यांचे राजकीय विरोधक असलेले मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील मोहिते पाटील हे आता माढ्याचे खासदार बनले आहेत. आता आगामी 2024च्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरस सांगोल्याप्रमाणेच करमाळा व माढा विधानसभा मतदारसंघावरही विशेष लक्ष दिल्याचे गेल्या काही दिवसांपासून दिसून येऊ लागले आहे. दरम्यान sanjaymama shinde हे महायुतीतील अजितदादा पवार यांच्यासोबत असताना ते निवडणूक लढविणार हे निश्चित आहे. मात्र ते आता महायुतीकडून करमाळा विधानसभा निवडणूक लढविणार का हा विषय मात्र आता चर्चेत आलेला आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघ निवडणुकीवर मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांची भूमिका परिणाम करणार हे स्पष्टपणे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवरच sanjaymama shinde हे महायुतीचा पर्याय स्वीकारणार का की पुन्हा एकदा अपक्षच लढणार याबाबत मात्र उत्सुकता निर्माण झाल्याचे चित्र या विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून येऊ लागले आहे. अजित पवार यांच्याशी जवळीक असतानाही 2014ची विधानसभा स्वाभिमानी पक्षाकडून, त्यानंतर 2019ची लोकसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून, तर 2019ची विधानसभा निवडणूक अपक्ष लढविणाऱ्या sanjaymama shinde यांची राजकीय वाटचाल, सर्वपक्षीय नेते मंडळींशी त्यांचा असलेला दोस्ताना, तसेच त्यांची या मागील राहिलेली राजकीय भूमिका आणि सध्याचे राजकीय वातावरण यांचा विचार जर केला तर sanjaymama shinde हे अपक्ष म्हणूनच निवडणूक लढवितील अशीच जास्तीची शक्यताही आता या मतदारसंघामध्ये बोलून दाखवली जात आहे. मात्र त्यांचा नेमका निर्णय काय हे समजण्यासाठी मात्र वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमदार असा राजकारणाचा मोठा अनुभव असलेले करमाळ्याचे विद्यमान आमदार sanjaymama shinde हे 2024च्या विधानसभा निवडणुकीत नेमकी कोणती राजकीय भूमिका घेतील याबाबतची तुमची मते नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही Khabar Marathi हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि Khabar Marathi टीमशी कनेक्ट राहा.